की जय जलाराम बाबाी जय हरी भजन हरे भजनमा हो मानवी हरे बोलो हो मानवी हरे बोलो मानवी हरे राधे श्याम राधे श्याम बोलो मानवी हरे भजन मा राधे श्याम राधे छेकायन झूठी छे माया काची छे कायन झूठी छे माया काची छे छेकायन झूठी छे छे छेकायन झूठी छे माया लात माझं घाड मानवी हरी भजन मारून <गणगालो> घाडो मानवी हरी भजन मासुतेलात माझं भाडो हो मानवी हरी भजन मासुतेलात माझं घाड सतसंगविना, विना शांती मिळजन सतसंग विना शांती मळती न अवसर म्हण बोल मानवी हरि बोलो हो मानवी हरे भजन मा राध श्याम राध श्याम बोलो हो मानवी हरे भजन मा राध श्याम राध श्याम बोलो मानवी हरे भजन मा सा भो 看不见。 ¡Gracias! Oh,